तर नमस्कार मित्रांनो, Gavwala nilya चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मिनी ब्लॉग बनवणार आहे, कारण की आपल्यासोबत वैशू आहे आणि आम्ही जांभळं खायला जाणार आहे. तर आता तर जांभळं खायला आलेलो आहे आम्ही, मेन गोष्ट म्हणजे. आणि आपण इथूनच स्टार्टिंग केली आता ब्लॉगला. तर बघा वैशू कसे बसलेले, जांभळं वेचते. दाखव वैशू जांभळं. हे बघा जांभळं. तर मित्रांनो, आणि आमची इथं जांभूळ पण तुम्हाला दाखवतो किती भरलेली आहे. तर मित्रांनो हे बघा पूर्ण भरले जांभळ. हे बघा. आणि वैशू बघा कशी बसून खाते तशी. वैशू गोड आहेत का जांभळं? दाखव. हे बघा कशी खाते एक एकटी भिकारी मला तर काढायला लावते आणि स्वतः बसून खाते तशी. तर आता मित्रांनो हे बघा आपल्या इकडचा निसर्ग कसा आहे. आणि तुम्हाला सांगतो गावाकडे बघा असंच असतं आमच्याकडं. हे बघा कसं वाटतं एकदम वातावरण बघा, आणि हवा पण सुटलेली एकदम थंड, आणि डोंगर ढग पण बघा कसे आलेत एकदम. तर आता आम्ही मी चढणार आहे झाडावरती आणि मग वरती चढणार आणि जांभळं काढणार खायला आम्हाला, आणि मग आम्ही बसून खाऊया जांभळं.
तर हे बघा मित्रांनो, निलेश झाडावरती चढतोय. असं वाटतंय आज जांभळं खायला भेटतील म्हणून, बघू आता. हा
जाम भेटली जांभळं, तुझं पोट भरेल.
तर तुम्ही बघू शकता झाडावरती कसा उभा राहिलाय तो.
ठीक आहे,
एक मिनिट,
हे बघ खाली पडली जाम.
हे बघा कसं बसलंय झाडावर. हे बघा मित्रांनो, त्याला झाडावरून जांभळं काढायला सांगितली होती मला, त्यांनी पाने पण काढलेत.
हे बघा किती आणलेत. I love you Vaishu.
<laughs> तर एवढी जांभळं काढलेत त्यांनी माझ्यासाठी. तर आता आम्ही खातोय, तुम्ही पण या.
आता मी बसून खाणार.
निलेश काय करतोय?
आपल्याला जांभळं ह्याला पळसाच्या पानाचं हे करतोय, म्हणजे ह्याला डोमा, आमच्याकडे डोमा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्कीच सांगा कमेंट करून. तर हे बघा असं करायचं, इथून हे काढायचं आणि हे असं, आणि याच्यामध्ये जांभळं ठेवायची.
मस्त.
हे एक झाला आणि अजून एक करतो. अशी काठी घ्यायची, आता काठी ठेवा.
बस झालं, कट कर. तर मित्रांनो, आपले बघा जांभळं काढून झालेले आहेत. वैशू, कधी काढली का एवढी जांभळं तू?
नाही.
तिकडे खाल्लेली का कधी दादा?
खाल्ली होती पण एवढी नाही.
तर मित्रांनो बघा, एवढी जांभळं काढल्यात. मी वरती चढलो, बोललो थोडी हिच्यासाठी मेहनत घ्यावी, एवढ्या दिवसात ना आले तर एवढी जांभळं काढलेली आहेत. तर आता बघा, त्यांनी जीभ दाखव का. हे बघा, खाल्ली पण काढता काढता दहा बारा तरी खाल्ली असतील. तर अं, आमचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला, बाय बाय.